तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज खाली मॅच आहे, तिकडे आम्ही जातोय. माझ्यासोबत दुर्वेश आहे. काय दुर्वेश, टीम फायनलपर्यंत पोचले का आपली?
काय नाही, बाहेर गेली.
काही बोलतोय, खरं बाहेर गेली.
मग खरं.
मग कोणती पोचले?
माहित आता जाऊ बघू.
हम्म?
बघायला लागलं कोणती गेली फायनल.
तर अं, दुर्वेश तरी बोलतोय की आपली टीम फायनलमध्ये नाही पोचले असं बोलतोय. तर बघू आपण तिथं गेल्यावर समजेल. अक्षयदा वगैरे गेलाय पुढं. काय करतोय रे तो तिकडे जाऊन?
बसला असेल कमेंट्रीचं बघ.
निराश निराश तर असेल नाही चेहऱ्यावरती.
तिच्या दिवशी टीम फायनल नाही गेली.
कॉन कॉन्फिडन्स काय होता पहिला?
त्या दिवशी माहिती आहे भाऊदा आपली टीम काय तगडी आहे माहिती आहे आपली.
हो, आपली आपली टीम तगडी आहे बाबा.
काय बोलणार, पहिली पहिली टीम बाहेर गेली.
हम्म असू दे, काय आता दरवेळा थोडी ना जीत येते.
आता जाऊ ना,
असू दे.
कधी ना कधी हार व्हायला पाहिजे.
हम्म मागच्या वेळेला जिंकले आहे ना तिकडं, कुठं होती पटणी का कुठे तरी होती तिथं.
मग माहित नाही, एवढं आठवत नाही होते तिथे जिंकलेले.
हम्म तर आता बघू इकडं. आता तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज पण येत असेल कॉमेंट्रीचा. आपण काय कॉमेंट्री करणार नाही, आपण डायरेक्टली मॅच दाखवू तुम्हाला, कारण की आपण कॉमेंट्री नाही करत, कॉमेडी करतो फक्त. काय आहे दुर्व्या?
बरोबर.
हम्म दुर्व्या कुरकुरे खातोय. थ- थंडा घ्यायला पाच रुपयाची लस्सी वप्सी नव्हती ना.
चल इकडनं.
तर इकडून बघा शॉर्टकट छोटासा रस्ता आहे इथून, गल्ली टाईप, तिथून आम्ही जातोय. इकडं बघू शकता बरीचशी माणसं आहेत. अरे थांब, तू कुठे जातोय? तू माझ्यासोबत आहेस.
मग
हां, तर आता जातोय तिकडे. आता जे जे दिसतील ते तुम्हाला दाखवतो.
बबलू जोडी एकदम फेमस आहे. मस्त फलंदाज दिसतात या ठिकाणी. सुंदर तटवण्याचा प्रयत्न होता, मात्र एज लागलेली आहे. मला वाटतं इथे निश्चित कॅच असावी, परंतु इथे झोलू भोलू मोटू पतलू कॅच घेता आलेली नाहीये. तिघांच्या पण मध्ये चेंडू. ठीक आहे, मला वाटतं त्रिस्टार इनाम पांगारीचे व्हाईस कॅप्टन आलेले आहेत असं कौशलजी सांगतायत काहीतरी. Right, okay.
ए टप्पा पुढे ठेव,
अमोल, अमोलचा मारा करतोय तो अमोल आणि सुंदर असा कट केलेला चेंडू.
स्टंप आउट आहे,
इथे मात्र धावचीतची संधी शंभर टक्के होती. कौशलजी, आपल्याकडून चूक झालेली आहे. शंभर टक्के धावचीतची संधी या ठिकाणी प्राप्त होती, मात्र एक चोरटी धाव निश्चितच घ्यायला यशस्वी ठरतोय तो म्हणजे अमोल.
थोडक्यासाठी वाचला. स्टंप आउट होता आता.
का लेट फिरवला ना,
आपला स्कोअर मात्र थांबून देत नाहीये. एक षटक समाप्त.
किती आलेत रन यांचे?
माहित नाही.
हां, ते रन किती झाले बरं?
तर या षटकातील शेवटचा चेंडू आहे आणि निश्चितच आमचे बॉलर, आमचे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. इनाम पांगारीचे जानेमाने आमचे बॉलर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आता विकेट गेली पाहिजे यार.
चला, एक लेग साईडने तटवलेला चेंडू, निश्चितच या ठिकाणी कॅच.
कॅच कॅच आहे, क्लास कडक.
मला
तर मित्रांनो, आपला फंटर तिकडे आहे, अक्षय काष्टे. आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने.
साठी पहिलं षटक घेऊन आलेत आपले गुरुजी आणि नक्कीच स्पिनर आहेत गुरुजी.
त्याला दाखवण्यासाठी आम्ही इकडं आलोय. तो बघा तिकडं आमचा ब्लूवाला आहे माणूस,
सुहास यष्टी रक्षक देखील या ठिकाणी क्लोज किपिंग करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चित त्या दोघांना एकमेकाचा चांगला दांडगा अनुभव आहे.
तो बघा तिकडं आहे. आणि इकडे बॅटिंग चालू आहे.
गुरु शिष्य ही जोडी आहे.
या साईडला फिल्डिंगमध्ये आहे तो, तो बघा तिकडे.
चला पुन्हा एकदा गुरुजी गुरुजींचा मारा मात्र समोरच्या दिशेने टटवलेला अक्षयच्या हातात मात्र झेल मिळत नाही आहे.
हा बघा आपला अक्षय काष्टे आणि इकडं चांगली फिल्डिंग लावलेली आहे, तैनात केलेली आहे फिल्डिंग.
काय चेंडू मिसफील्ड अक्षय याच्याकडून. ठीक आहे, मात्र इथे पुन्हा एकदा एक एक्स्ट्रा रन जात आहेत वाईटच्या स्वरूपात.
अक्षय काष्टेला इकडे ठेवलेली आहे, पण बॉल काय त्याच्यापर्यंत जात नाही, बॉल इकडे समोरच येतोय.
या ठिकाणी दोन धावा मात्र पूर्ण होत आहेत.
अक्षय दा विकेट पाहिजे.
या इथे.
गुरुजींसाठी एक प्राइज आहे.
तर आता आम्ही जातोय तिकडे.
धनंजय गुरुजी यांनी सलग दोन विकेट घेतले तर अजिंक्य दाभोळकर सर गुरुजी या ठिकाणी खेळायला आले, त्यांनी आपल्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक लावलेलं आहे.
हा अक्षय दा एका कोपऱ्यात आहे, त्यामुळे काय जास्त काय करता येत नाही. दुर्गा आहे आपल्यासोबत, आपण करू.
सलग दोन विकेट आहे. आपले दाभोळकर अजिंक्य दाभोळकर या ठिकाणी खेळायला आलेले आहेत.
इकडे बघू शकता फिल्डिंगला आपली माणसं आहेत आणि बॅटिंग करतायत ते कुठले आहेत रे
खूप वर्षानंतर गुरुजी आपण त्यांना पाहतोय.
माहित नाही.
चला गुरुजी पुन्हा एकदा अमन.
माहिती नाहीत या दुर्ग्याला. दुर्ग्या असाच आहे.
सुंदर अशा तटवलेला चेंडू लेग साईडच्या दिशेने कौस्तुभ मात्र तिथे उपस्थित. मला वाटतं एक धावेवर रोखतोय कौस्तुभ, परंतु इथे काहीसा थ्रो चुकीचा जातोय आणि इथे दोन धावा पूर्ण करण्यात यशस्वीरित्या मिळत असणार आहे.
थ्रो केलेला आहे, आता विकेटची शक्यता आहे रे. थ्रो चुकीचा झाला आहे. शा
चला गुरुजी पुन्हा एकदा अमन मारण्यास सज्ज. सुंदर असा तटवण्याचा पुढे जाऊन प्रयत्न.
हा मारला नाही शॉट, फिल्डर आहे तिथं, थ्रो करेल आता.
इथे मात्र नक्कीच खेळाडू आहे अक्षयकडून मात्र ही अपेक्षा नव्हती.
थ्रो शट अक्षय.
खूप वेळा मिसफील्ड होत आहे, कॅच मिस होत आहेत, ओव्हरथ्रो होतोय. अमोलजी मात्र इथे आवर्त घेत आहेत, परंतु ठीक आहे, तीन धावा पूर्ण. आपण या ठिकाणी फलंदाजी आपल्याला दाखवतोय ते आपल्या सगळ्यांना पाहायचंच आहे.
सध्या फिल्डिंग जरा वीक चालली आमची, पण लवकरात लवकर ती दुरुस्त करतील आमचे प्लेयर्स आहेत ते.
निश्चितच गुरुजी देखील एक मोठे गोलंदाज समोरून गोलंदाजी करताना थोडंफार प्रेशर
काय दुर्ग्या?
बरोबर.
असणारच आहे आणि नक्कीच इथे सुहास कडून देखील चान्स चुकलेला आहे.
हां, तर आता आऊट थोडक्यासाठी वाचलाय. आता स्टम्पिंग झाली होती कीपरकडून.
सुंदर अशी गोलंदाजी होती गुरुजींची. नक्कीच निश्चितच फक्त मला वाटतं गुरुजींनी इथे सात धावा दिलेल्या आहेत.
बघू आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्यानीच, तुम्हाला समजेल मग.
ठीक आहे, चालेल. संघाची धावसंख्या झाली ती एक बाद चोवीस.
इकडं जरा जोरात आवाज चालू आहे बॅकग्राऊंडचा, त्याच्यामुळे माझा कदाचित आवाज येत नसेल, पण ठीक आहे, एवढं काय नाही, चालून घ्या जरा.
एक नावाजलेले खेळाडू कौशलजी
मला बोल दुर्ग्या.
थांब थांब, काहीतरी बोलताय.
कौशलजी एक नावाजलेले पटनी मैदान ज्यांनी गाजवलेलं आहे असे कौशलजी कौशलजी यांचा मारा करणार आहे अमन. चला पाहूया कौशलजी यांची गोलंदाजी.
आता विकेट कन्फर्म. शट यार, ओय थोडक्यासाठी कॅच कॅच होती यार.
आणि सुंदर असं लेग साईडच्या दिशेने इथे कॅच ड्रॉप झालेली आहे. अपेक्षा नव्हती कर्णधारांकडून कॅच ड्रॉप होणं.
ठीक आहे आता का,
सुटली.
दोन धावा मात्र रोखू शकत नाहीयेत.
खरं तर कॅच सुटायला नको पाहिजे होती, पण जाऊ दे आता, काय बोलू शकत नाही.
चला या ठिकाणी पुन्हा एकदा कौशल कौशलचा मारा करणार आहे तो म्हणजे अमन.
तुम्हाला आता एवढाच दाखवू शकतो मी व्ह्यू.
सुंदर असा ऑफसाईडच्या दिशेने तटवलेला कव्हर ड्राईव्ह चेंडू. निश्चितच इथे दोन धडाडीचे पंच निर्णय काय राहील?
थ्रो आहे, आउट आहे, आउट आहे, आउट.
आउट. ओके,
कडक कडक अशी विकेट घेतलेली आहे.
हा नो चेंडू रनआउट असेल पण निश्चित निश्चित येस येस नो चेंडू होता. एक एक्स्ट्रा धाव देखील गेले आणि एक फ्री हिटची संधी पण असेल. संधी दिलेली आहे समोरच्या संघाला. शाहरुख एक बलाढ्य असा फलंदाज तयार. सुंदर असा लेग साईडच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न मात्र तिथे निश्चितच चेंडू खाली विकेट आहे, सॉरी क्रिएट होती.
कॅच कॅच कोड कॅच पकडलेला आहे. रेट होती ना.
कौशल कौशल याचा मारा करणार आहे अंफान. एक बलाढ्य असा फलंदाज या ठिकाणी अंफान आपल्या
स्कोर किती झालाय रे दुर्ग्या?
हा सांगून तर दे.
फलंदाजीतून आपल्याला चौका षटकारांची बरसात दाखवतो हे पाहायचं आहे.
आमच्या दुर्ग्याला काय माहिती नाही स्कोर बीर, नुसता असाच उगाच बसलाय.
निश्चितच आपण अपेक्षा करतोय आपल्याला पण चौका षटकार.
ओ विकेट पाहिजे यार.
मात्र इथे काहीतरी मोठा शॉट खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु रोखू शकतोय त्याला सक्सेसफुली कौशल. सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते.
ठीक आहे,
संघाची धावसंख्या होते ती एकोणतीस तीस तीस संघाची धावसंख्या होती तीस.
एकोणतीस तीस तीस
तीस झालेत ना.
स्कोर तीस झालाय. लाचीवर आहे.
तर कौशलचा मारा करतोय तो म्हणजे शाहरुख.
विकेट पाहिजे, विकेट पाहिजे.
शाहरुख यांनी आपली पॅट वर करून मात्र षटकार मारायच्या प्रयत्नात आहेत.
हा.
निश्चित बॅट फिरवलेली होती, परंतु इथे काही मोठा फटका खेळता आलेला नाही शाहरुख याला. सुंदर अशी कौशल गोलंदाजी करताना पाहायला मिळते या ठिकाणी आपल्याला, त्यामुळे त्याला शंभर टक्के दोन रनांवर आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे.
इकडं आमच्या टीमचे आता बॉलिंग झाले, आता बॅटिंग करायची आहे, चेस करायचे आहे, किती छत्तीस रन करायचे आहेत ना?
या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतायत, अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला करतायत
हो छत्तीस
करतील का? करतील ना?
मनोजजी मोहिते साहेब या ठिकाणी.
करतील.
त्यानंतर
बॅट्समन बघूया कोण आहे
हा ते
विशाल तांबे, विशाल तांबे आपल्याला
पहिला. तरी कर
ओपनिंगला कोण उतरणार आहे?
विनंती आहे की आपण
बघूया कोण दिसला तर ना अजून.
पण रन तर करणार एवढा नक्की मला वाटतंय करतील, करायला पाहिजेच.
कालिका माता धोपावे आणि श्रीराम जवे दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचं आहे पॅव्हलियन जवळ.
मग काय.
आता बघू, आता ज्या वेळेला येतील इथं मैदानावरती त्यावेळेला तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेराने.
चला या ठिकाणी कालिका माता धोपावे आणि नाव
आता बॅट्समन उतरलेले आहेत, अक्षय आणि बबलू दादा आहे.
धोपावे आले का? धोपावे, ओके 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 येते. चला गोलंदाज नाव हा
ओपनिंगला उतरले दोघं, आता धुवून काढा रे ना.
अल्तमस, अल्तमस. चला एक दोन आपण मैदानाकडे वळतोय.
तर आता मॅच चालू झालेली आहे.
बलाढ्य असे प्लेयर आहेत, तो म्हणजे सुहास. सुहास स्ट्राईक करतोय, नॉन स्ट्राईकला आहे अक्षय अल्तमस.
बबलू दादा या साईडला स्ट्राईकला आणि प्लेस केला नाही पहिलाच,
अल्तमसचा पहिला चेंडू या ठिकाणी सुहासने खेळून काढलेला आहे, डिफेंड केलेला आहे. निश्चितच पहिला चेंडू या ठिकाणी पाहावा लागेल. समोरचा बॉलर काय बोलतोय, बॉलरची इच्छा काय, मी सिक्स मारावं की मी एक दोन रन काढावे.
सेट व्हायला लागतो थोडा वेळ, त्यामुळे ठीक आहे. पहिला बॉल एकदम त्याने प्लेस केला नाही.
निश्चितच समजून खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुहासचा आपल्याला दिसत आहे. सुंदर अशी फलंदाजी या ठिकाणी सुहासची पाहायला मिळणार आहे.
आता पुढे तो मोठे मोठे जरा शॉट मारायचा प्रयत्न करेल असं वाटतंय मला तरी, बघू आता.
आम्हाला अपेक्षा आहे षटकार चौकारांची. चला अल्टमस याचा पुढील चेंडू मारा करणार आहे पुन्हा एकदा सुहास. नक्कीच हे स्क्वेअर मारा, पंचांचा एक
दुसरा वाईट आहे की
वाईट
अतिरिक्त धाव म्हणून इशारा पण दिलेला आहे विशाल तांबे यांनी.
वाईट टाकला नाही, मला वाटतंय वाईटचेच रन बरेच देणार आहेत.
संघाच्या धावसंख्येत एकने भर खातं खोललेलं आहे संघाचं वाईडने. आणि चांदिवडे आमचे जिकडे टीम भेटतायत तिकडे धावतायत जो दिसतं.
त्यांचा माईक काढला माईक.
चला पुन्हा एकदा अल्टमस, अल्टमसचा मारा करतोय तो म्हणजे सुहास.
आता दुसरा बॉल, शॉट रे, कडक काढला या झाडामुळं.
सुंदर बॅट बॉलच्या दिशेने आणि नैसर्गिक अडचण निश्चितच धावावं लागणार आहे.
क्लास शॉट मारलेला पण या झाडामुळं आडला, इथला झाड आहे त्याच्यामुळे.
आणि इथे एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावासाठी हा आणि इथे दुसरी धाव देखील उत्कृष्टरित्या पूर्ण करतोय तो म्हणजे सुहास.
पायाला काय आला,
थोडस गचाळचं क्षेत्ररक्षण म्हणजे लुकी या संघाकडून.
पायाला लागलाय वाटतं, तरी पण धावतोय तो.
या साईडला ऑफ साईडच्या पाहायला मिळत आहे. चला अल्टमस, अल्टमसचा पुन्हा एकदा सुहास आणि क्लीन बोल्ड न समजलेला
थोडक्यासाठी तो चौका. ओ शट, विकेट गेले बबलू दादाची. तर आता दुसरे बल्लेबाज आलेले आहेत, त्यांचं नाव वाटतं मुकुंद आहे. जर्सीवरती लिहिलेलं आहे मुकुंद. हा मुकुंद असणार आहे अर्थ.
झोपावे टॉस होईल. ओके, ठीक आहे, चालेल. खेळाडू वृत्ती असावी तर गवे, श्रीराम गवे. सुंदर अशी खेळाडू वृत्ती त्यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे.
आता बघू काय होतं ते, तुम्हाला दिसेलच समोर.
चला आपण मॅच कडे वळतोय.
आता बॉलर टाकतोय बॉल.
अल्तमस अल्तमसचा मारा करतोय मुकुंद आणि सुंदर असा तटवलेला लेग साईडच्या दिशेने चेंडू.
आ शॉट मारलाय. एक रन तरी भेटेल मला वाटतंय सेकंडला.
निश्चितच दोन धावा पूर्ण असाव्यात, मात्र इथे एक धावेवरती समाधान मानावं लागत आहे थ्री स्टार पांगारी या संघाला.
नाही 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 नाही, एकच. आता आलाय अक्षय स्ट्राईकवर, बघू
संघाची धावसंख्या चार, एक बाद चार. एक मोठा विकेट म्हणता येईल सुहासच्या रूपाने.
किती बॉल राहिले अजून या ओव्हरचे.
एक मोठा झटका मिळाला आहे तो म्हणजे थ्री स्टार इनाम पांगारी.
हा किती बॉल राहिले त्या ओव्हरचे?
एक बलाढ्य असा फलंदाज या ठिकाणी परतताना आपल्याला दिसला.
एवढा अरे बोल नाही.
ओ शॉट यार, कॅच नको.
सुंदर. आपले सर्व लाईनमन यांचं खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं फारच कमी आहे.
नाही नाही कॅच नाही. चार गेले वाटतं.
सर्वजण अक्षरशः उन्हात आणि हा
चार.
चार ना, चौका गेलाय.
चौकार, थ्री स्टार चौकार.
नशीब उडाला तो बॉल.
हम्म.
सुंदर अशी फलंदाजी अक्षय याच्याकडून आपल्याला पाहायला मिळते.
क्लास असे वर्ण मारलं.
फायटर तिथेच मारलं असतं.
त्याच्यानंतर आमचा कृष्णा दादा या ठिकाणी सुंदर अशी लाईनमनगिरी, काल दोन दिवस झाले सुंदर अशी लाईनमनगिरी करत आहेत ते याच ठिकाणी.
मगाचा पण गेला असता, पण मगाशी तो झाड आला मध्ये.
त्यानंतर आपले सौरभ शुभम या ठिकाणी काल सगळ्यांनी बाहेर जायचं आहे मैदानाच्या.
फिल्डिंग लावतोय, फिल्डिंग लावतोय.
प्लेअर ते जे जात आहेत तिकडून मैदानाच्या बाहेरून जा.
आम्ही बाहेरच आहो ना, आपण बाहेरच आहो ना.
हे काय लाय.
लाईन इकडं आहे, इथं लक्ष्मण रेषा आहे समोर, बुरी टाकलेली आहे बघा, त्याच्या बाहेर आहो आम्ही.
संतोष गावडे देखील आहेत त्या ठिकाणी, राजू दादा आहेत. सुंदर अशी तिथं लाईनमनगिरी करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत ते.
आम्हाला कोण नाही उठू शकत. आणि हा शॉट,
चला सुंदर असा
हो,
क्लास शॉट मारलाय, कॅच तरी नाही आहे.
तटवण्याचा प्रयत्न होता अक्षयचा. निश्चितच या चेंडूवरती
सुटला हातातून.
चौकार आहे वाटतं रे.
शट.
मला वाटतं इथे दोन धावा पूर्ण करण्यात यशस्वी रित्या करतोय तो म्हणजे अक्षय.
तीन तीन किती काढली? दोन काढली.
एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या.
गुड प्ले, गुड प्ले. कड किती रन झाले दुर्वेश?
सगळे मेहनती आपले कमिटी
दहा झाले आहेत.
दहा रन झालेत, अजून दोन ओव्हर आहेत.
मेंबर्स या ठिकाणी खूप मेहनत घेत आहेत आपल्या या सामन्यात पार पाडण्यासाठी.
किती छत्तीस करायचे आहेत, होऊ शकतात.
हो, मग बारा बॉल मध्ये
अतिशय मोलाचं योगदान म्हणता येणार नाही यांचं.
जरा आता आरामात नीट खेळायला पाहिजे, करतील मला वाटतंय.
छत्तीस.
बघू आता, तुम्हाला दिसेलच. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो थोड्या वेळात.
बबलूचा मारा करतोय तो म्हणजे मुकुंद. मुकुंदात चला पाहूया.
बबलू आला, यांच्यात पण बबलू आहे वाटतं.
आणि सुंदर तटवण्याचा प्रयत्न होता, मात्र काहीच न समजलेला चेंडू निश्चितच इथे निर्धाव चेंडू निघतोय बबलू याचा पहिला.
हो,
सुंदर अशी फलंदाजी आपण पाहिली होती बबलू याची.
पडला स्वतः.
आता तो गोलंदाजीला सुद्धा आलेला आहे. गोलंदाजी करतोय बबलू. बबलूचा मारा पुन्हा एकदा मुकुंद.
आता इकडे चालू आहे.
आणि मला वाटतं इथं निश्चितच स्क्वेअर मारा असावा.
ओ शर्ट,
वाईट.
एक अतिरिक्त धाव संघाच्या धावसंख्येत एकने भर पडली.
इकडे बघू शकता पब्लिक चिक्कार आले, चेप पब्लिक आहे इकडं.
संघाला जर विजयी व्हायचं असेल थ्री स्टार पांगारी तर एक मोठा नेट डोळ्यासमोर ठेवून आपल्याला खेळावं लागणार आहे.
तिकडं मागं पण बसलेत आणि या साईडला पण बसलेत.
चला मुकुंदजी पुन्हा एकदा सुंदर ऑफ साईडच्या दिशेने तटवण्याचा प्रयत्न, मात्र सरळ गेलेला हा चेंडू लेग साईडच्या दिशेने आणि ही झेल सुटलेली.
हा शॉट यार, कॅच नको जायला. ए सुटले कॅच,
मला वाटतं इथे एकच धावे समाधान मानत आहे.
बरं झालं सुटली. कडक कडक अशी कॅच सोडलेली आहे.
चला स्ट्राईकवर आला एक बलाढ्य असा खेळाडू आपला अक्षय, एक पहलवान. चला बघूया बबलूला उत्तर देतोय की स्वतः उभा राहतोय.
उत्तर देंगे हम.
बबलू बबलूचा मारा करण्यास अक्षय सज्ज.
दिला सिक्स दिले बोलता.
चल दे याला. ओ
ओ अरे,
आणि निश्चितच इथे सुंदर अशी
शॉट यार, समजला नाही.
पाटणा दिला पाटणा.
गोलंदाजी म्हणतात बबलूकडून आणि क्लीन बॉल घेतलेला आहे तरी अक्षय यांचा दुसरा एक मोठा झटका लागतोय तो म्हणजे अक्षयच्या रूपाने थ्री स्टार इनाम पांगारी
आता अक्षय येईल असं वाटतंय.
तर विकेट गेले आता.
या संघाला. आहे शांत आणि संयमी बॅट्समन, एक सुंदर असं फलंदाजी करण्यात करायला पाहायला मिळेल आज आपल्याला निश्चितच त्याची.
तर दुसरी विकेट गेलेली आहे आमची. आता परत एक दुसरा फलंदाज आलाय. कोण? अनिश.
चला पुन्हा एकदा बबलूचा मारा करणार आहे तो अनिश.
अनिश नाव आहे, अनिश दादा आहे वाटतं. बघू आता काय करतो.
सुंदर लेग साईडच्या दिशेने आल्याला तटवण्याचा प्रयत्न आहे.
मारलाय आणि इथं भेटतील एक दोन रन भेटतील मला वाटतंय.
निश्चितच तिथे नो मॅन्स लँड मध्ये जातोय आणि चौथी धाव निश्चितच पूर्ण करता येईल अजूनही.
मारला नाही, तुम्हाला दाखवतो आता. इकडे बघू शकता आता चालू आहे चौथा. चार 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 चार. नाही, आउट नाही.
निश्चितच निश्चितच निश्चित या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो अनिश.
कडक. चल,
काय
हा कोण आहे?
संघाची धावसंख्या झाली
हा
कोण?
सोळा.
भाऊजासारखा वाटतंय मला.
अनिश अनिश.
हा इकडं आता वरद आलाय आपला वरद.
चार चेंडू.
तर आता बॉलिंग करतोय आणि शॉट मारलेला आहे कडक.
सुंदर असा तटवलेला चेंडू, मला वाटतं लकी तिथे प्लेअर आहे आणि कडून कॅच मिस होतो भाई.
ए सुट सोड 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 सोड, सुटली.
कॅच गई मॅच गई, वास्ता याद रखना दोस्त.
बरा झाला सोडला ती.
अतिशय मोठं
आणि लल्लू कॅच सोडलेली आहे.
त्या काकांना काय खेळता येत नाही सध्या.
जीवदान मिळत आहे ते म्हणजे अनिशच्या रूपाने थ्री स्टार इनाम पांगारी या संघाला.
कोणाला असू दे अड्या, मारली.
ठीक आहे, चालतंय. चला बबलूचा मारा करतोय तो म्हणजे
काय मारली?
<laughs> काहीतरी मारली.
मुकुंद.
मारा.
सुंदर असा तटवण्याचा प्रयत्न होता मात्र समोरच्या दिशेने प्लेअर नाही.
हा कडक. अरे कॅच सोड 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 सोड, कडक.
अनुप चांदिवडे काहीसे गडबडलेले या ठिकाणी.
सोड, काय पकडाय पाहिजे, दुसरा प्लेअर आला असता. पला काका, पला काका, पला काका,
मला वाटतं इथे
काका
ए आपली टीम
पला काका.
पळतायत.
आहे, तू कोणाच्या टीम मध्ये आहेस नक्की?
अरे काकाने खेळता नाही, आउट झालं तर दुसरा प्लेअर येईल.
दोन धावा पूर्ण. दोन षटकांच्या समाप्तीनंतर
<laughs> मी आलाच.
मेल्या, स्कोअर पाहिजे, आउट नाही
संघाची धावसंख्या झाली ती
स्कोअर पाहिजे, आउट काय.
पाहिजे.
इकडं वरद पण आला आमच्यासोबत.
इकडून सलग तीन षटकार मारले तर आपले भाव अमोलजी खांडेकर यांनी शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी लावलेलं पण आहे तुला.
दुर्ग्या आता आधीपासून होताच. आम्ही इकडं बसले मागे बरोबर स्टम्पच्या लेफ्ट साईडला, आमच्या साईडला.
निश्चितच तू या ठिकाणी करू शकतोस.
आता बॉल टाकतोय, बघू आता काय म्हणणं आहे तुझा वरद.
सॉरी, पाचशे पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी लावलेलं आहे. चला शाहरुख
जिंकतील की?
काय नाही, जिंकते ते.
जिंकतील जिंकतील.
वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन येतो शाहरुख.
वरद बोलतोय म्हणजे जिंकणार.
मग छटकार आहे, छटकार आहे.
काय षटकारच
सिक्स पडणार आता.
शाहरुखचा पहिला चेंडू मारा करण्यास आधी
रे, षटकार काय. तर आता
सहाला सत सत सोळा पाहिजे आहेत.
अतिरिक्त धावा जर तुम्ही दिलात तर मग थोडं महागडं शतक
तर यांच्या आता
वीस
ठरणार
मला वाटतं
झाले.
आहे तुमचं.
बॉलर वगैरे जरा बावरलेले वाटतात मला.
सतरा पाहिजे.
वाईट टाकायला लागले सध्या.
आता फ्री हिट भेटेल
आपला
चला पुन्हा एकदा
बघ.
बॅट्समन एकदम जोमात उभा आहे.
शाहरुख
आता चपकवला नाही,
आणि सुंदर असा
काय
पण हाईटला नको द्यायला पाहिजे.
तटवलेला चेंडू
सोड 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 सोड.
कट लागला.
आणि मला वाटतं अनिशच्या रूपाने मोठा झटका. पुन्हा एकदा थ्री स्टार पांगारीला मोठा झटका.
इझी होती कॅच यार.
कमॉन बॅट्समॅन विलास दादा गावडे.
बघूया
निश्चितच मला वाटतं अठरा धावा असू दे किंवा पंचवीस धावा असू दे, मी धावून काढणार या मी धावून काढणार या निर्णयाने विलास गावडे मैदानात गेलेत.
आता विलासदा आलाय बॅटिंगला. एकदम भारी बॅट्समन आहे आपला दादा. आता बघू शकता तुम्ही, आता एकावरती एक शॉट भेटणार आहे आपल्याला.
विलास गावडे यांनी एक षटकार मारला तर अजिंक्य दाभोळकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक लागू झालं.
आता. बघा, मधला बोल्ड क्लीन बोल्ड.
विलास दादा चला षटकाराची गरज.
क्लीन क्लीन बोल्ड बिल्ड मोड काय नाही होणार, मारणार आता. ओ शट,
नक्कीच तटवण्याचा प्रयत्न होता मात्र मिस
आता पूर्ण क्लीन
गोड झाला.
झालेला. डन. चला, त्या जोमाने पुन्हा एकदा विलास दादा तयार. आता तर राग आला, आता षटकार शंभर टक्के आहे शाहरुख भाई. चला.
चौका तरी पाहिजेच. ओय.
आणि हा स्क्वेअर मारा, पंचांचा इशारा, एक अतिरिक्त धाव. भोपाळ हा संघ नाणेफेकीचा कौल विजयी होऊन त्यांनी प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलं आहे.
तिकडचा स्टंप उडवले.
तर ही मॅच संपताच त्यांनी आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं.
ते स्टंप कसे लावलेले आहेत?
त्यानंतर दवे या संघाने आपले सलामीचे खेळाडू पाठवायचे आहेत.
चार बॉलला
चला शाहरुख, शाहरुखचा पुन्हा एकदा मारा करतोय विलास दादा. विलास दादाला मात्र काहीसा चेंडू कळत नाहीये.
ओय,
सिक्स मारण्याच्या प्रयत्नात विलास दादा या ठिकाणी. विलास दादा एक रन्स
किती बॉल झाले याचे?
तीन बॉल उरले.
काढण्यासाठी एक नावाजलेला खेळाडू आहे, निश्चितच धावण्यामध्ये
रन किती झाले?
तर सोळा पाहिजेत.
माहीर. चला पुन्हा एकदा शाहरुखचा मारा विलास दादा करतोय आणि वरच्या दिशेने इथे मला वाटतं नक्कीच मुकुंदजी खांडेकर मला बॅटिंग पाहिजे, षटकार मी मारणार आहे.
दोन, एक दोन भेटतील रन वाटतं. धावत नाही.
हारले हो.
हा,
चला
हारले.
ही
चार
चला शाहरुख, शाहरुखचा मारा करणार मुकुंदा.
तिसरी ओव्हर आहे.
मुकुंदा आपल्याला षटकारांची आवश्यकता. आणि पुन्हा एकदा स्क्वेअर मारा.
नो
अतिशय खराब अशी गोलंदाजी शाहरुख याच्याकडून पाहायला मिळते.
नो आहे ना.
तीन वाईट गेलेत या षटकामध्ये. शाहरुख यांनी नऊ चेंडू टाकलेले आहेत.
तर इकडे बघू शकता पब्लिक आहे या साईडला, एकदम कोपऱ्या कोपऱ्यात बसलेत तिकडं लांब.
निश्चितच खराब अशी गोलंदाजी म्हणता येईल.
या साईडला पण बसलेत, या साईडला बरीच जण आहेत, दिसतच असतील तुम्हाला.
चला या ठिकाणी पुन्हा एकदा शाहरुख सज्ज. मुकुंद दादा त्या ठिकाणी
सावलीत बसल्यात ते सगळे उन्हात
सावलीत
सुंदर उत्तर देणार आणि सुंदर तटवलेल्या लेग साईडच्या दिशेने नो मॅन्स लँड.
बसले.
मला वाटतं इथं नक्कीच एक धाव पूर्ण होते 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 नाही होते.
धावत नाही.
तर शाहरुखचा शेवटचा चेंडू या षटकातील आणि सहा चेंडू, एक चेंडू सहा धावांची गरज. विलास दादा आपल्याला पाहूया षटकार मारतायत काय.
सहा.
सहा रन पाहिजे काय. ओ
सुंदर असा मारण्याचा प्रयत्न मात्र
नाही गेला.
शट.
लाईनच्या पुढे गेला नाही सर्कलच्या. ठीक आहे, धन्यवाद मनोजजी मोहिते.
हा बघा आला आपला प्लेयर.
होय. तुमची टीम काय?
काय बॅटिंगला वगैरे येत नाही, नुसते फिल्डिंग करतो. काय
जो बॅटिंगला यायचा ना मेल्या, बॅटिंगला तरी यायचा.
हा, आम्ही एवढं आलो कशासाठी?
काय?